Hingoli लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि महायुतीकडून बाबूराव कदम कोहळीकर, महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर, वंचित बहुजन आघाडीकडून BD Chavan आणि एका अपक्ष उमेदवाराची देखील जोरदार चर्चा ही हिंगोली लोकसभेमध्ये आहे. ही चौरंगी लढत जी आहे ती हिंगोली लोकसभेमध्ये होऊ शकते. माझ्यासोबत जे अपक्ष उमेदवार आहेत आर्यन बांगर, ते माझ्यासोबत स्वतः आहेत. दादा, खूप मेहनत घेताय, लोकसभेमध्ये फिरताय, कसा प्रतिसाद आहे?
एकदम खूप चांगलं आहे. मला पूर्ण मराठा समाज व पूर्ण बहुजन समाजानं उभं केलेलं आहे. कारण आजपर्यंत एक बाहेरचे खासदार इथं उभं टाकतात आणि निवडून येऊन तिकडेच जातात. आणि या लोकांना बाबा तुमची चांगली समाजसेवा आहे, तुम्ही समाजकार्य करता, 25 वर्षापासून समाजामध्ये सतत वावरता, सुखादुखाच्या गोष्टी करता, कोणाच्या अडीअडचणीला जाता. अहो तुमचा संपर्क म्हणजे एक तर कॅलेंडरद्वारे तुमच्या 25 वर्षामध्ये मी कॅलेंडरद्वारे सुद्धा माझा संपर्क देतो आणि कुठलीही समस्या जर असेल तर मी स्वतःहून त्या लोकांच्या घरी जातो. कारण ते मला जर फोन केला तर फुल नाही फुलाच्या पाकळी आणि माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी कार्य आजपर्यंत करत आलेलं आहे. असल्यामुळं मला पूर्ण मराठा समाज व बहुजन समाजानं उभं केलेलं आहे.
नाही, मला सांगा, एवढे मातब्बर पक्ष या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, महायुती असेल, ठाकरे गट, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी. आता तुम्ही अपक्ष आहात, कशी टक्कर देताल तुम्ही त्यांना?
टक्कर कारण येणाऱ्या काळामध्ये आता जनता दाखवून देईन पक्षावाल्याला की पक्षाला हे ठेवणारच नाही, कारण पक्ष हे राहिलाच नाही. कारण या पक्षामध्ये कोण कोणा पक्षाचं आहे हे बी कळणं, कारण 4 महिन्याखाली हे त्या त्या पक्षामध्ये जाते आणि 4 महिन्याच्या बाद हे त्या पक्षामध्ये जाते. फक्त याची रिंगणामध्ये येणं आणि आपली पोळी कशी भाजती एवढंच ते पाहिलेत. आणि ह्यामुळं पक्षाकडे लोकांचं लक्ष नाही, 100% अपक्षेकडे लक्ष आहे आणि 100% जनता येणाऱ्या 26 तारखेला दाखवून देईल की मतदान करून की पक्ष काय आहे आणि अपक्ष काय आहे. आणि 100% हे पूर्ण जनतेनं मला उभं केलेलं आहे आणि या जनतेच्याद्वारे विश्वास म्हणून मी उभं टाकलेला आहे आणि मला विश्वास म्हणून पात्र करून स्वतःहून लोक निवडून देतील आणि मला निवडून देतील म्हणजे स्वतः जनतेसाठी गुलाल उधळणं आणि अपक्ष निवडून आणणं म्हणजे त्याच्यासाठी मोठी गोष्ट नाही आणि पक्षाला कोणी मतदान करणारच नाही.
दुसरी गोष्ट अशी आहे की संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्ष लढ्यामध्ये तुम्ही महत्त्वाचं योगदान त्या ठिकाणी दिलं होतं, पण मनोज जरांगे पाटील यांनी ऐन वेळेस लोकसभा निवडणूक लढवायची नाही किंवा उमेदवार उभे करायचे नाही असं ठरवलं, त्याचा फायदा काय तुम्हाला होईल का?
होईल ना, कारण मी 25 वर्षापासून समाजसेवा काम करतो आणि गेल्या 6 महिन्यापासून मी संघर्ष योद्धा मराठा आरक्षणासाठी भरपूर काम केलेलं आहे. मी साखळी उपोषण चालविलेलं आहे, मी ग्राउंड लेवल रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, मी शिवजयंतीसारखे मोठमोठाले कार्यक्रम राबविलेले आहे. आजपर्यंत गावामध्ये व पूर्ण सर्कलमध्ये स्वतःहून खर्च करून पूर्ण समाजाला एकत्र करून 6 महिन्यापासून साखळी व अमरण उपोषण चालविलेलं आहे आणि समाज गोळा करणं, तसेच मला बहुजन समाजासुद्धा खूप मोठा पाठिंबा होता. मुसलमान असो या बौद्ध असो, 18 पगड जातीमधून मला हे पूर्ण पाठिंबा दिल्यामुळं मी मुंबईपर्यंत या कार्यामध्ये सफल आणि चांगलं काम केलेलं आहे. जनता यावेळेस 100% या कामाचं फळ म्हणून मला अपक्ष उमेदवार निवडून देतील आणि पक्षावाल्याला दाखवून देतील की पक्ष हे कोणाच्या घरचं नाही, हे फक्त अपक्ष आमचा आहे आणि आम्ही आणू शकतो. ही वेळ गेलेली नाही. येणाऱ्या 26 तारखेमध्ये 100% अपक्षाला निवडून देऊन माझ्या टेबल या निशाणीला मतदान करून मला 100% गुलाल उधळताल व मला एकदा सेवा व संधी सेवा करण्याची संधी देताल.
दादा, मला सांगा, आता एवढे मातब्बर नेते या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, पण मराठा आरक्षणाबद्दल कोणी काही बोलायला तयार नाही. निवडून जर आलात तर मराठा आरक्षणाचा आवाज संसदेमध्ये गाजवाल का?
हो, 100%. मी जर निवडून आलो तर अखरीच्याला एक लोकप्रतिनिधी म्हणून मी संसद व लोकप्रतिनिधी म्हणून मी बाहेर राहून अमरण उपोषण करून व अण्णा हजारेसारखे कामं करून मी बाहेर उभं टाकेल. पहिलं मराठी समाजाचं मांडल की आरक्षण आम्हाला कशामुळं मिळत नाही, आमचे गोरगरीब लोक आहेत आणि 100% आम्हाला मिळायला पाहिजेत. तसेच बहुजन समाज व संपूर्ण समाजाचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे. फक्त या राजकारणी लोकांना या आरक्षण म्हणलं की बाबा ते काय शब्द असे काढून घाणेरडे करून आणि त्याची स्वतः पोळी भाजत आहेत OBC व मराठा समाज करून आणि जातीमध्ये 20 पाच टाकून ते द्वेष करीत आहेत. यांना तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये हे तीन तीन पक्षाचे झालेले असल्यामुळं हे कोणाच्या घरचे राहिलेले नाही. आधी ते तीन पक्षाचे आणि आधीच कोण्यातरी पक्षामधून आलेले, यायच्यावर कोणता विश्वास राहिलेला नाही. कारण कार्यकर्ता जरी त्याच्या मागं असेल तर याचा झेंडा घरामध्ये ठेवलेलाच आहे की हे कुठं जातं आहे आणि त्याच्यानंतर म्या कुठं जायचं, म्हणून या कार्यकर्त्याला सुद्धा झेंडेच फक्त राहिलेले इथं. आणि हे फक्त वाटायले की बाबा मला निवडून यावं आणि माझी 7 पिढ्याची कमाई हो, या उद्देशानं ते उभं टाकीत आहेत. आणि 100% मराठा आरक्षणमुळं मी काम केलेलं आहे, म्हणून मला 100% जनता मतदान करून, टेबल या निशाणीला मतदान करून मला 100% अपक्ष उमेदवार म्हणून घोषित करून मला संसदमध्ये पाठविताल आणि मी आरक्षण, बहुजन समाज व सर्व शेती विकास, पाणी सिंचन व जे जे कामाचे काही राहिलेले आहेत गोरगरिबाचे, ते संपूर्ण जाऊन मी करणार आहे. आणि राजकारणी लोक तर करणारच नाही, कारण त्याच्या 7 पिढ्यामध्ये CBI लागणार आहे काय, कारण त्यानं 7 पिढ्याचं कमी लिहिलं आहे, त्याची नोंद नाही. त्याच्यामुळं ते राजकारणी लोक कोणाचंही काही करणार नाही. मी 24 कॅरेटमध्ये LICत काम केलेलं आहे. मी 24 कॅरेटमध्ये मी काही करू शकतो. येळ आली तर मी रस्त्यावर उभं टाकून पूर्ण समाजाचं काम करून 100% एकटा लोकसभा हलू शकतो हे मला.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता मोठमोठ्या नेत्यांची स्टार प्रचारकाची यादी जाहीर झाली आहे. तुम्ही अपक्ष आहात, तुमचा स्टार प्रचारक कोण असणार आहे? कोणी सेलिब्रिटी वगैरे कोणी आणणार आहात का, सभा घेणार आहात का किंवा रोड शो वगैरे काही असणार?
नाही, माझी स्टार प्रचारक पूर्ण बहुजन समाज व मराठा समाज राहणार आहे. जे मला मतदान करील ते माझा स्टार प्रचारक राहणार आहे. आणि 100% जनता स्टार प्रचारक म्हणून 100% येणाऱ्या 26 तारखेला मला आणि भरघोस मतानं निवडून देऊन त्या लोकांची जागा दाखवून देणार आहेत.
फायदा होऊ शकतो असा एकंदरीत आत्मविश्वास वाटतो तुम्हाला की माझी सीट लागू शकते?
100% माझी सीट लागू शकते, कारण
कारण खिचडी झालेली आहे, कोण निवडून येईल काही सांगता येत नाही सध्याच्या स्थितीला.
खिचडी तर झालेली आहे, मात्र ते कोण्या पक्षात आहे आणि ते कोण आत पक्ष फॉर्म भरायला जरी गेले तर त्याचं फायनल होईपर्यंत कोण्या पक्षातून कोणतं कोण निवडून निवडणुकीसाठी उभं टाकणार हे सुद्धा त्याला माहीत नाही. आखरीच्याला ज्या दिवशी त्याचा फॉर्म भरला आणि टाईम संपला त्या दिवशी कळालं की नांदेड जिल्ह्यामधले उभं टाकलेत. आता त्या लोकाला कळालं की बाबा हे आपल्या इकडे नाहीत, आता यांना जसं आलं तसं पळून लावायचं.
आपल्या इकडला अपक्ष म्हणून एक शिवाजीराव जाधव आणि दुसरा RN Bangar हे दोनच उमेदवार आहेत अपक्ष म्हणून जिल्ह्यात.
या जिल्ह्यामध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवार आहे, मात्र मी मराठा समाजामध्ये संघर्ष योद्धा व पूर्ण साखळी उपोषण आणि पूर्ण समाजासाठी काम केलेला मी एकटा आहे. बाकीचे जे आहेत या पक्षातून त्या पक्षामध्ये जरी आले तर त्यांना राजकारणी डबा आहे. ते
तुमचा संबंध कोणत्याही पक्षाशी नाही आहे.
नाही, माझा 25 वर्षे जरी काढले तर कुठं बॅनर निघणार नाही, या माझा कोणत्या पक्षाशी संबंध निघणार नाही. माझा जर निघल फक्त जनता आणि बहुजन समाज आणि समाजकार्य हे माझं पूर्ण तिथंच संबंध येणार आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो की हे होते हिंगोली लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले RN Bangar आणि मोठमोठे मातब्बर नेते, मातब्बर पक्ष हे त्यांच्या विरोधात उभे आहेत, पण त्यांना आत्मविश्वास आहे की माझी सीट ही लागणार, मी हिंगोली लोकसभेचा खासदार होणार आणि खासदार झाल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न हे ते संसदेमध्ये गाजवणार आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.